प्रश्नाचा त्याचा काय होता तो झाला. आता तुमका माहिती आहे त्या बुवांना कॅसेट मध्ये कोकण दर्शन सांगलं ना, कोकण दर्शन मस्त लिहिलेला, माका लय आवडला. माका आवडल्याबरोबर मी त्या सगळा तोंडपाठ केलंय, तोंडपाठ केलंय आणि तेतून काय लिहिलेलं आता शोधून काढलंय. त्यांना दर्शन दिलंय, मी तुमका प्रदर्शन दाखवतोय आता, ऐका. सत्यनारायणा सत्य सांगा जना,
सत्यनारायणा सत्य सांगा जना, सत्यनारायणा सत्य सांगा जना,
ए देवा जनार्दना दया घना नारायणा. त्यांना सुरुवात केल्या ना रत्नागिरी पासून. कोकण, कोकण खैसून त्या म्हणतात रत्नागिरी पासून. इतिहासाचा काय माहिती आहे तुका? काय आपलं तुका तो भूगोलच माहित आहे. रायगड जुनो कुलाबो जिल्हो थंयसून कोकण सुरुवात होता आणि ह्याचो हय मालवणात संपता. येंगुर्ला सावंतवाडी तकडीता रावला बाजूका ह्याचो तेवढंच जिल्हो. बरा सरळ तरी रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण आणि मग एकदम राजापुरा पाटी इलो. रत्नागिरीसून येताना वाटेत राजापूर तुझे डोळे. म्हणून सांगलंय सत्यनारायणा सत्य सांगा जना, देवा जनार्दना दया घना नारायणा. कोकणात जिल्हे जिल्ह्यात तालुके तालुक्यात गाव भरपूर.
तालुक्यात गाव भरपूर, तालुक्यात गाव भरपूर,
अरे कोकणी माणूस लाखात वळखातो सांगाची नाही जरूर.
सांगायची नाही जरूर, सांगात की नाही जरूर.
ओ फळांचा सम्राट देवगड हापूस. जेवढी फळा आहेत फणस मोठा, पण तो नाही सम्राट नाही त्याका म्हणत. रत्नागिरी हापूस म्हणतात, नाव फक्त रत्नागिरी, पण खरं आंबो खावचो तर देवगडचो. देवगडचो आंबो आहे हो. फळांचा सम्राट देवगड हापूस, मधा परास माधुरी.
मधा परास माधुरी, मधा परास माधुरी,
कशी माधुरी आहे? मधाच्या पेक्षा माधुरी. अहो मधा परास माधुरी.
मधा परास माधुरी, मधा परास माधुरी.
आता त्याच्या नावावर काय खपता? देवगड हापूस नाही हो, ह्याच्या नावावर काय खपता? आंब्यात जसा सांगतले देवगड हापूस, वरती लिवतले देवगड हापूस, पण तो खयचो भरलेलो असत कोणी सांगायचो? हा, पण अस्सल खरं देवगड हापूस. त्याच्या नावावर काय खपता? या खोबरा राजापुरी.
खोबरा राजापुरी, खोबरा राजापुरी.
तुळजा भवानी तुळजापूरची गावात देवीचा नाव. आरे आरेश्वर तसो कुणकेश्वर देवाच्या नावाचे गाव.
देवाच्या नावाचे गाव, देवाच्या नावाचे गाव.
ओ बारा बलुते गावाच्या सेवेक, बारा बलुते गाव चालूच असलो तर बारा पाच हे की नको? होय. मग बारा बलुते गावाच्या सेवेक, बाबा बारा बलुते गावाच्या सेवेक, गावात सुताराची शाळा,
गावात सुताराची शाळा, गावात सुताराची शाळा.
घर नाही गावात शेत नाही साड्यार. यांची परिस्थिती सांगतोय म्हणून ते हिंडते सगळीकडे. होत जागेवर की नाही आपले गेलो आपण, पण ह्यो जाग्यारा मुळीच नाही. हिंडता पिशी घेतल्यान भुतू हत्यारा भरल्यान काय चाललो जायत तो खय तुमका सांगात येतय. आदल्या दिवशी कबूल. आणि दुसरं जर मधीच येऊन बसलो तो किती देतलो? पन्नास, मी तुका साठ देत. की ह्याचा तोंड झाला ते बाजूला साठाकडे. पन्नास वाल्याची लागली वाट, ह्यो गेलो धरून साठ.
म्हणून सांगितलंय, घर नाही गावात, शेत नाही साड्यार, आणि याचे शाळे का लागला टाळा, आता शाळे का लागला.
शाळेक लागला टाळा.
गाव तसे चांगले, गावात कोण वाईट म्हणा, गाव तसे चांगले बेकिंदू भंगले, गावात बेकी होई नाही तर मजा नाही. गाव तसे चांगले बेकिंदू भंगले, तोंडार देती भाकर.
तोंडार देती भाकर, तोंडार देती भाकर,
तुम्ही काय केलास या मधीच, तोंडातला काढून घेतलास. तोंडार देती भाकर.
तोंडार देती भाकर, तोंडार देती भाकर.
दोन पार्टी असले तरी जरी एकच पुढारी दोघांकडे गेलो, सांगतले बस आम्ही तुमकाच, प्रश्नच नाही बोलले, तुमच्याशिवाय कोण हा. तो पुढे गेलो, तासाभरान दुसरो इलो, तुमच्याशिवाय दुसरो कोण हा. दुसऱ्या गवताच म्हणजे भाग वचन आम्ही तुमकाच देणार, तुम्ही बिंदास. आणि मग गाव करी ताराव काय करी, अख्खो गाव बुवा गाव करी ताराव काय करी, गाव करी ताराव काय करी, एका मतान कापती नाक, एका मतान कापती,
नाक एका मतान कापती नाक,
एक मत करतले म्हणजे मत या कमी पडला तरी गेला त्याचा, पण सगळ्यांचं एक मत म्हणून सांगलंय. आता दिवाळी झाली की पाण्याचा दिवाळा यंदा नाही लवकर पडायचा. त्यांना सांगल्या काय बाईच्या पाण्याची चव कसली, त्याच्या गाण्यात लिहिलेला बाईचा पाणी, असा पाणी खय नाही मिळणार म्हणतात कोकणाशिवाय. पण परिस्थिती काय, दिवाळी झाली की पाण्याचा दिवाळा, पाणी आख मारती वळसे,
पाणी एक मारती वळसे, पाणी एक मारती वळसे,
घागरी हांडे सकाळी पासून पाणी खय गावात खय लोका फिरतले, ह्यो सांगता पाण्याचो सुकाळ कोकणात. कणकवले दोन दिवस रव, एकदा पाणी येऊ दे नको मग समजात तुका. आता सजिला नव नव, अरे आम्ही ह्या पाणीला मागला, पाण्याक मारती वळसे,
पाणी एक मारती वळसे, पाण्याक मारती वळसे.
आणि कोकणाची समृद्धी सांगल्या ना, काय आयन किंजळ खैर काय काय व्हायला झालं म्हणजे लय झाडा आहेत कोकणात. झाडा अरे शाप झाडून काढल्यानी, जंगला इकून पैसो केल्यानी, जंगला इकून पैसो केल्यानी, नाकडाचे केल्यानी कोळशे.
लाकडाचे केल्याने कोळसे, लाकडाचे केल्याने कोळसे.
हा हा आता त्याच्या पुढे त्यांना आता कोकमा बिकमा घालून काय काय खाल्यान आता बघूया. बुवा साये की खारे माशाच्या सारात घालूक लागता धन.
घालूक लागता धनो, घालूक लागता धनो.
माशाच्या सारात धनो घातल्याशिवाय माशाच्या सारात टेस्ट येत. अरे वाटात घातलास म्हणून धनो घालूकच होयो. हकीकत सांगते बाई, ऐकण्यासारखी आहे. नवीन लग्न झालेला होता जोडा, हाऊस होती म्हातारी, वौसा किल्लो आणि बायकोन जेवण केलंय. ह्यो जेवक बसलो आणि फटकन विचारता, आहे क्या आहे जेवण घ्या कोणी केलंय? आवाज वरचे टिपे, बायकोच्या समोर दम मारूकच होय ना. ती म्हातारी म्हणता, बाबा तुझेच बायकोन केलं. अरे ती म्हातारी पांढरे करून बसलेली ती का तुका? अगदी सायलेन्स मध्ये सांगल्या, बाबा तुझेच बायकोन केलं. त्यावर हे सांगता, तेव्हाच गे इतक्या चांगला झाला. बाय बायकोचो बैल जगा म्हणतो. आणि ती दारात होती वाट बघीत, जेवण केलेला कसा म्हणतात घरवाले, दाराच्या फटीतसून बघी होती. ती फट त्याच्यासाठीच ठेवलेली असतात, फटीतसून बघितलं. यांना वाटल्या तेव्हाच की इतक्या चांगला झाला. हिच्या अंगावर मुठभर मांस चढला, निवात तरी राहावाचा. थंयसूनच सांगता, तरी धन घातलेलंच नाही. यो मनात म्हणता, शिरा पुढं तुझ्या धनेर, तो घातलाच नाही तोच बरा होता. म्हणून सांगितलेला, साये की खारे माशाच्या सारात घालूक लागता धन. शेकेतली घोटी पिटी लाग रे हरी, मोडून घालतील कन, मोडून घालतील.
घालतील कानो, मोडून घालतील कानो.
आणि मग इले त्याचे बरकंदार. बरकंदार एका बारात सावाज खाली काढणारे असतेच सुद्धा, नाही असं नाही, पण परमिशन हा शिकारीची. एवढा लिवलेला तुझा कोणी ऐकलंय तर तुका धरून नेती आणि विचारती खयचे ते बरकंदार आधी हाडून दाखवा, नाही तर तुकाच गोळी घालता. हा, देवाची पारद करून गारद गावाक वाटती कोष्टी, मुंबईची मनी ऑर्डर इली नाही म्हणून कोकण जगता कशा? कोकणी माणूस मुंबईचे मनी ऑर्डरवर, ती ऑर्डर जर महिन्याक बरोबर नाही पोचती झाली की तो तकडी शिक पडतलो मुंबईवालो, कारण हैसून सुरुवात असता. आता कित्याक पाटी, आता तर हा ना वांगडा पाठवते सुरुवात काय तो तकडेसून पत्रा पाठवतो, हानी बराच नाही जीवा की ही सांगतली मनी ऑर्डर इली नाही, तो जीवाचा सांगतो ही मनी ऑर्डरचा, तो ह्यो म्हणता मुंबईची मनी ऑर्डर, मुंबईची मनी ऑर्डर इली नाही म्हणून गुरुदास झालो कष्टी.
गुरुदास झालो कष्टी, गुरुदास झालो कष्टी.
काय काय जणांचा चांगला सांगला ना, आमचे ठेकालावाले नालंग बिलंग, त्याच्यात अनंत बागे असे मस्त त्यांची खरंच म्हणजे भूषण आपणाकता. पण काय काय जणांचा सांगला ना तर आपला त्याकाच माहिती काय हाता, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, त्यांची टाळी वाजवता. संतांनी मध्ये सांगले नाही, वर्णावी ते थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची. मी निंदा नाही करत आहे कोणाची, पण ह्याचा सांगतोय काय झालं.